महाराष्ट्रातलं आपलं येणार आहे आणि ते सरकार आल्यावर साखळीच्या योजनेला पाणी उपलब्ध करून ही योजना करून देण्याची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेईल आणि त्यासाठी या परिसरातले सगळ्या लोकांना मोर्चा आणि आंदोलन काढायला लागणार नाही. खडसे साहेबांनी पाच वर्षापूर्वी असंच येऊन आश्वासन दिलेलं, पण ते पूर्ण केलं नाही. आता लोकसभेची निवडणूक आहे म्हटल्यावर दोन दिवसांनी मुख्यमंत्री येणार आहेत. मला खात्री आहे तेही साखळाईची योजना आम्ही करून देतो म्हणून सांगित सांगतील. पाच वर्ष जे काम केलं नाही ते आता करून काय उपयोग आहे? आता तर खुर्ची सोडायचा टाइम जवळ आला. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे एखाद्याने किती पक्ष बदलावेत याचा विक्रम आपल्या नगर जिल्ह्यानेच करावा. हे एका पक्षाहून दुसऱ्या, दुसऱ्याहून तिसऱ्या, तिसऱ्याहून चौथ्या आणि सर्व पक्षात जायची इच्छा आहे पण मला उभं राहायचंय अशी इच्छा असणाऱ्या व्यक्तीने आपलं प्रतिनिधित्व करावं की नाही याचा निकाल आपण उद्याच्या निवडणुकीत घ्यायचा आहे. आपण सगळ्यांनी देशातली परिस्थिती बघितली आहे. या सरकारने आपल्याला फसवले अशीच धारणा भारतातल्या सामान्य माणसाची झालेली आहे. पंधरा लाखाच्या घोषणेपासून दोन कोटी युवकांना रोजगार देण्यापासून ते अशा कोणताही मुद्दा नाही आहे की जो दोन हजार चौदाला या सरकारने उल्लेख केला आणि दोन हजार एकोणीसच्या भाषणात त्यांनी हे आम्ही केलं असं करून दाखवलं असं सांगितलं. दोन हजार चौदाचे मुद्दे वेगळे होते आणि नरेंद्र मोदींच्या भाषणाचे दोन हजार एकोणीसचे मुद्दे आज वेगळे आहेत. एखाद्या पंतप्रधानाने पंडित जवाहरलाल नेहरूंपासून अनेकांचे आपण भाषणं ऐकली, पण एखाद्या पंतप्रधानाने किती खालच्या पातळीवर येऊन टीका करावी विरोधकांच्यावर हे नरेंद्र मोदींच्या काळात आपण बघितलं. पंतप्रधानाने पंतप्रधानासारखं बोलावं, मागच्या पाच वर्षात मी हे केलेलं आहे आणि पुढच्या पाच वर्षात मी हे करणार आहे हे सांगावं, यातला कोणताही मुद्दा नरेंद्र मोदी बोलायला तयार नाही. कायम सगळ्यांना पाकिस्तानमध्ये हे झालं, इकडे हे झालं, तिकडे ते झालं, अरे पण तुम्ही काय केलं हे सांगा. आमचे जवान शूर आहेत, वीर आहेत, ते नक्कीच या देशाची काळजी तुम्ही येण्याच्या आधी साठ वर्ष करतायत, त्यामुळे तुम्ही आलाय म्हणून जवानांच्या शूरता आलेली नाही. आमचे जवान मूळचेच भारताचे शूर आहेत, त्यांनी या सीमेचं संरक्षण यापूर्वी केलेलं आहे. तुम्ही या देशात काय करणार हे सांगा, हा खरा प्रश्न आहे. आणि काही आपण केलेलं नाही म्हणून वेगवेगळ्या मुद्द्यांच्या बाबतीत नरेंद्र मोदी आज बोलायला टाळतायत आणि त्यांच्याकडे एकच मुद्दा राहिला आहे आणि तो म्हणजे आमच्या सेनेनं किती शूरता दाखवली.
या देशामध्ये नरेंद्र मोदींनी परवा एका ठिकाणी मतं मागली, त्यावेळी मतं मागताना नरेंद्र मोदी म्हटले की पुलवामामध्ये ज्यांना शहीदत्व प्राप्त झालं, ज्यांनी शौर्याने सीमेच्या पलीकडे जाऊन बॉम्ब टाकले, त्यांच्याकडे बघून मला मतं द्या. म्हणजे शूरता, वीरता आणि शहीद शहीदत्व ज्यांना प्राप्त झालं त्यांच्यापेक्षा मला मतं द्या असं सांगण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी करतायत. याचा अर्थ देशात भारतीय जनता पक्षाची काय परिस्थिती झाली हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. परवा विदर्भातल्या अनेक जागांचं मतदान झालं अकरा तारखेला. आपल्या राष्ट्रवादीच्या बऱ्याच कार्यकर्त्यांना मी फोन करून विचारत होतो, त्यांनी मला सांगितलं की एवढा उत्साहानं चिडून जाऊन नरेंद्र मोदींवर लोकांनी रणरण त्या उन्हात रांगा लावून मतदान केलेलं आहे की आपल्याला निवडणूक सुरू झाली त्यावेळी एक दोन तीन जागांवर यश मिळेल असं वाटत होतं, पण आता खुद्द नितीन गडकरी देखील लोकसभेला पडू शकतात अशी चर्चा नगर आणि विदर्भात सगळ्या ठिकाणी आहे. मी हे माझ्या अंगचं सांगत नाही, तुम्ही फोन करून विचारा. तुम्हाला फोन केल्यावर तिथनं प्रतिसाद येईल की यंदा काही अवघड आहे भारतीय जनता पक्षाचं, ह्यावेळी काही लोक भाजपला मत देत नाही. अशी भाजपची परिस्थिती का झाली? याचं मूळ कारण भाजपने या देशाच्या हिताचे निर्णय घेतले नाही. या देशातल्या सगळ्या ग्रामीण भागातल्या लोकांना लक्षात आलं की अहमदाबाद पासून मुंबईला बुलेट ट्रेन करणाऱ्या नरेंद्र मोदीची इच्छा काय आहे, तर श्रीमंत माणसांचे चोचले पुरवायचे. कोटावर मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी म्हणून सोन्याच्या धागाने एम्ब्रॉयडरी केलेला कोट ज्यावेळी नरेंद्र मोदींनी घातला, ज्याची किंमत पंधरा लाख रुपये होती, त्यावेळी देशाला कळलं की ह्यो बाबा आपल्यातला दिसत नाही, ह्यो श्रीमंतांच्या बाजूनच आहे. आणि पाच वर्षात या देशातल्या धनिकांना मदत करण्याच्या शिवाय नरेंद्र मोदींनी काहीच केलं नाही. बोलण्यासारखे मुद्दे अनेक आहेत, पण मी महाराष्ट्रातल्या पाच लोकसभा मतदारसंघात कॉन्फरन्स कॉल बूथ कमिटीच्या अध्यक्षांना लावल्यात पावणे पावणे तीन वाजल्यापासून, म्हणून मी काही जास्त बोलत नाही. वाळकीला आपल्या सगळ्यांना, पंचक्रोशीतल्या सर्वांनाच माझी विनंती आहे, उद्याच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीने संग्राम जगताप सारखा एक तरुण, चांगला शिकलेला, विधानसभा मध्ये काम कसं करतात आणि सरकार कसं चालतं याचा उत्तम अनुभव असणारा एक युवा नेता आम्ही राष्ट्रवादीच्या वतीने उभा केलेला आहे. काँग्रेस पक्षाचा याला पाठिंबा आहे. आताच आमच्या सुनील उमाप भारतीय दलित महासंघाने जाहीर पाठिंबा दिलेला आहे, राज्याचे ते अध्यक्ष आहेत.
त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो, सुनील उमापांचं. त्याचबरोबर फार मोठ्या प्रमाणात या देशात आम्ही फार मोठ्या प्रमाणात या राज्यामध्ये अनेक पक्षांचा पाठिंबा आज आमच्या बरोबर आहे. आपलाही आशीर्वाद आमच्या संग्राम जगतापच्या मागे ठेवा. मी पुन्हा पुन्हा सगळ्या मुद्द्यांची पुनरावृत्ती करत नाही. मी आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो की निवडणुका विधानसभेच्या झाल्यानंतर या मतदारसंघात आपल्या नगर तालुक्यात कुकडीचं पाणी येण्यासाठी काका मी जबाबदारी घेतो आणि पूर्ण ताकदीनं कुकडीचं पाणी या भागात आणण्याची व्यवस्था राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस पक्षच करेल असं वचन देतो आणि पुढे जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.